नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो आहे मिशन समृद्धीमध्ये. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये एका सर्वात मोठ्या प्रॉब्लेमवरती बोलणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की त्यांनी एप्रिलपासून मार्चपासून मिरची लागवड करून ठेवलेली आहे, पण अजूनसुद्धा मालाला फुलांची सेटिंग होत नाही आहे आणि जर फुलंच नाही तर माल कसा लागणार, हा एक मोठा प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर आहे. तर आज एक मी असा देशी जु जुगाड तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, त्याचा वापर जर तुम्ही केला तर निश्चितपणे रासायनिकवर जास्त खर्ने खर्च करण्याची गरज पडणार नाही आणि दिवसा ढवळ्या तुम्हाला म्हणजे एवढे फुलं पाहायला मिळतील की तुम्ही पाहूनच हैराण होऊन जाल की अशा पद्धतीने फुलांची सेटिंग होईल आणि अशा पद्धतीने मालसुद्धा लागेल. बघा, हा माझा प्लॉट आहे ज्याच्यामध्ये आपण बघू शकता कशा पद्धतीने फुलांची आणि फळांची सेटिंग ही होत आहे. बघा कसा वाटतोय प्लॉट नक्कीच सांगा. या ठिकाणी बघा बघा या ठिकाणी पूर्ण फुलं वगैरे कशा पद्धतीने सेट होत आहेत आणि मालसुद्धा आपण इकडे पण बघू शकतो. आणि जे वरती फुलं आहेत तेवढेच फुलं खालीसुद्धा आहेत, जे की माल धरून पडत आहेत. बघा, आता याची नुकतीच हाताळणीसुद्धा माझ्या प्लॉटची सुरू आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी कशा पद्धतीने झाडांची क्वालिटी, फुटवे, फुले, मिरच्या सर्व काही. आज या प्लॉटला आपण जर बघितलं छप्पन्न दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि या छप्पन्न दिवसामध्ये हाताळणीसुद्धा चालू आहे आणि फुलं आपण तर बघूच राहिलो. अशा पद्धतीने ही सेटिंग या प्लॉटला दिसत आहे. आणि जी काही हाताळणी या मिरच्यांची म्हणजे सध्या चालू आहे चोपन्न दिवसामध्येच, म्हणजे अजून दोन महिनेसुद्धा कंप्लीट झाले नाहीत, चोपन्न ते छप्पन्न दिवस झालेले आहेत. तर मिरच्यासुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. दोन दिवस झाले मिरच्या तोडणे सुरू आहे. काल एक क्विंटल तोडली, आता सध्या एक क्विंटल तोडलेली आहे आणि अजून मिरची तोडायची बाकी आहे. म्हणजे हाताळणीचा तोडा हा जवळपास तीन साडेतीन क्विंटलपर्यंत जाणार आहे. आणि आता सध्या भाव जो गेला काल तो आठ हजार होता, आज पण आठ दहा हजार रुपये भाव आहे. तर अशा पद्धतीने तीन साडेतीन क्विंटलची हाताळणी होईल. मी तुम्हाला त्याचा पण एक व्हिडिओ दाख टाकणारच आहे, पण ही सध्या ही कंडिशनमध्ये मिरची.
तर काय करावं जास्त फुलं लागण्यासाठी आणि अशा पद्धतीने माल सेटिंग होण्यासाठी, तर आपण जास्त वेळ नाही घेणार आहोत, लगेच तुम्हाला दाखवतो की काय करायचं आहे. तर एक देशी जुगाड जे आपल्या शेतकऱ्याने शेअर केलेलं होतं माझ्यासोबत, त्या आणि त्याचा अनुभव मी माझ्या शेतामध्ये स्वतः घेतला आणि आज तुमच्यासाठी ते घेऊन येत आहे. झाडाच्या खालूनच नाही तर झाडाच्या वरूनसुद्धा तुम्ही फुलांची सेटिंग बघू शकता. खालून तर बघितलं तर खूपच आहे बघा, खाली माल पण बघू शकतो आपण परत एकदा. चोपन्न ते छप्पन्न दिवसांचा हा प्लॉट तुम्हाला कसा वाटतोय प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण आपण हे फुलं कसे लावायचे आहेत, यासाठी कोणती फवारणी करायची आहे, या संदर्भातली इन्फॉर्मेशन आता इथून पुढे आपण घेणार आहोत. कसा वाटला प्लॉट नक्कीच कमेंट करा. छप्पन्न ते सत्तावन्न दिवस झालेत आणि हाताळणीसुद्धा आता झालेली आहे, म्हणजे चालू आहे आता सध्या. काल चोपन्न किलो मिरची दिली होती हाताळणीची आणि आज हे या ठिकाणी आपण बघू शकतो, आजसुद्धा एक क्विंटलपर्यंत मिरची या ठिकाणी तयार आहे देण्यासाठी. आपल्या मिरचीला जास्त फुलं लागण होण्यासाठी आपण या ठिकाणी बघू शकतो काय जुगाड करायचं आहे. तर तर या ठिकाणी आपण घेतलं आहे अर्धा लिटर दही, तर ताक, हे ताक अर्धा लिटर ताक घेतलं आहे. दही किंवा ताक तुम्ही घेऊ शकता, मी ताक घेतलं आहे या ठिकाणी अर्धा लिटर ताक. हे फक्त पाच पंपाचा महिना मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी थोडासा गूळ, चार ते पाच अंडी, ती कोणतीही गावरान असेल किंवा कोणतीही, आणि या ठिकाणी थोडासा लिंबाचा रस, चार ते पाच लिंबाचा रस तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. हे सर्व मिक्स करून तीन दिवस तुम्हाला भिजत ठेवायचं आहे. याचं गुळाचं पाणी करायचं, मिक्स करायचं, अंडी फोडायची याच्यात टाकायची आणि हा जो रस आहे हा याच्यामध्ये टाकायचा. तर अशा पद्धतीने हे तीन ते चार तीन दिवस तुम्ही ठेवायचं आहे. संध्याकाळी त्याला हलवायचं आणि हे ठेवताना भरणीमध्ये ठेवायचं, पॅक झाकण असलेल्या भरणीमध्ये याला ठेवायचं तीन दिवस. संध्याकाळी हलवायचं आणि चौथ्या दिवशी याची फवारणी करायची. जे फुलं तुम्हाला अपेक्षा आहे ते सर्व फुलं फुलांची सेटिंग तुम्हाला तुमच्या प्लॉटवर पाहायला मिळेल. तर ही माहिती तुम्हाला होती का? आणि जर तुम्हाला याची माहिती होती, तुम्ही जर याचा स्प्रे घेतलेला असेल तर काय रिझल्ट तुमचे राहिले हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. हे देशी जुगाड मी आता करतोय, परत न जास्त फुलं लागण्यासाठी परत मी हे तयार करतोय.
याचा तुम्ही म्हणजे तीस दिवस तिसऱ्या दिवशी तीन दिवस जर तुम्ही भिजत ठेवलं तर चौथ्या दिवशी याचा स्प्रे हा झालाच पाहिजे मित्रांनो. जास्त दिवस त्याला ठेवू नका. पाच पंपाचा हा मायना आहे. परत सांगतो एक वेळेस, पाच पंपासाठी तुम्हाला अर्धा लिटर ताक, थोडासा गूळ, चार ते पाच अंडी आणि थोडासा रस चार ते पाच लिंबांचा एकत्रित करून तीन ते चार दिवस भिजत ठेवा. संध्याकाळी हलवा आणि चौथ्या दिवशी त्याचा स्प्रे घ्या. आणि मला अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये तुम्हाला काय रिझल्ट मिळाले हे प्लीज मला कमेंटमध्ये नंतर येऊन नक्कीच सांगा. कशी इन्फॉर्मेशन वाटली मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने जबरदस्त उत्पन्न मिरची पिकाचे घेता येईल आणि प्लॉटही खूप जास्त दिवस चांगला ठेवता येईल. जास्तीत जास्त जैविक करणाऱ्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आवर्जून पाठवा. धन्यवाद मित्रांनो.